नमस्कार, मी संदीप जठार आपला आवाज न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आपण एक वेगळी बातमी पाहत आहोत. ती बातमी आहे राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना मागितलेलं खंडणी प्रकरण. सातारा येथील एका महिलेनं राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना तीन कोटींची खंडणी मागितली होती आणि यामधील एक कोटींची खंडणी स्वीकारताना सातारा पोलिसांनी सदर महिलेला ताब्यातही घेतलं होतं. त्यानंतर प्रकरणाचा तपास वडूज पोलिसांच्याकडे वर्ग झाला आणि ही खंडणी एका ज्योतिषाच्या माध्यमातून मागण्याचा प्रयत्न झाला. हा ज्योतिष आहे दिल्ली येथील, ज्याला स्वतःचं भविष्य आणि स्वतःचं ज्योतिष कळालं नव्हतं, त्या माध्यमातून खंडणी मागितली गेली. या ज्योतिषाला आज वडूज पोलिसांनी ज्यावेळी त्याचं नाव निष्पन्न झालं तेव्हा त्याला दिल्लीतून ताब्यात घेतलाय. जे एन एफ कोर्टामध्ये त्याला आज हजरी करण्यात आलेला आहे. अनेक अ, गोष्टी अशा घडत जात आहेत की ज्योतिषाच्या नादाला हे लोक लागतात आणि त्यांच्या माध्यमातून असे प्रकार करून बसतात व स्वतःचं आर्थिक नुकसान करतात. असाच काहीसा प्रकार सातारा जिल्ह्यामधील या महिलेच्या बाबतीत झालेला आहे आणि त्या महिलेनं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना खंडणी मागितली आणि ते खंडणी प्रकरण अख्ख्या राज्यामध्ये गाजलं. यामध्ये या अगोदरही पत्रकार तुषारखरात, अनिल सुभेदार आणि त्यांच्यासह अजून काही जणांचा समावेश होता. यामध्ये या अ, या सगळ्यांना कायदेशीर बाबींची पूर्तता करावी लागली. त्या बाबींची पूर्तता करताना तुषार खरातांना जामीन मिळालेला आहे. मात्र या अ, जो ॲस्ट्रॉलॉजीतला प्रकार जो होता तो या अशोक छोटूलाल शर्मा यानं करून त्यानं दिल्लीत बसून या महिलेच्या संपर्कात येऊन त्या महिलेला खंडणी घ्यायला प्रवृत्त केलं होतं. त्यामुळे तुम्ही खंडणी घेतली तर कुठेही तुमचं नाव अ, पुढे येणार नाही, पोलीस तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत, अशा पद्धतीचं त्या महिलेला सांगितल्यामुळे ती महिलाही खंडणी घ्यायला तयार झाली आणि आज जो खंडणी मागायला प्रवृत्त करणारा असणारा जो ज्योतिष होता अशोक छोटूलाल शर्मा आज पोलिसांच्या ताब्यात आहे. वडूज पोलिसांचं पथक, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे आणि त्यांची टीम सध्या दिल्लीत तळ ठोकून होती. त्यांनीच या अशोक छोटूलाल शर्माला ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलेला आहे. यापुढे आणखी कोणता प्रकार आपल्याला पाहायलाच मिळतो, यथावकाश तोही प्रकार आपण पाहूया.